हे बघा, ही जेलमध्ये गेली आहे. हा जेलचा दरवाजा आहे आणि तिला इथं बांधलेलं आहे. एक मूव्हीसारखं झालंय. <laughs> तिचे हात बांधले, ती म्हणते मला छोडो छोडो. हे बघा, इथे शेळ्या चारा खात आहे. ही कारवड पण त्यांच्याच गव्हाणीत चारा खाते. तिकडे गावरान गाय आहे, ती तिचा चारा खाते. हे बघा, ऋत्विक पोलीस झालेला आहे. तर थार गाडीतून येतो पोलीस. इथे कोंबड्या मस्तपैकी चरत आहे, दाना टिपत आहे छान छान. चारीला पाणी आलंय. अरे, माझ्या गाडीला धडक दिली. हळूच. इथे चिक्कूच्या झाडाला चिक्कू आलेले आहे. हे बघा किती चिक्कू आलेले आहे चिक्कूच्या झाडाला. तोडायला अजून डोळा पडलेला नाही आहे त्यांना. इथे एक कोंबडी पिकलेला चिक्कू खातीये. कोंबड्यांना पण चिक्कू आवडतोय. हे नारळाला नारळ आलेले आहेत. पेरूला खूप पेरू होते, पण उसाला तोड आली ना, त्या तोडीवाल्यांच्या मुलांनी सगळे पेरू तोडून घेतलेत. ए, तिकडे कुठे गेला? इकडे वरती चल पटकन. अगं पडशील खाली, उतर खाली, खाली पडशील.